आमलेट पावच्या गाडीला भीषण आग, अग्निशमन दलाच्या तत्परतेमुळे मोठे नुकसान टळले. चाळीसगाव प्रतिनिधी. घाट रोड शहरातील घाट रोड, हुडको कॉलनी परिसरात गुरुवार दिनांक अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री सात पूर्णांक चाळीस शतांश वाजताच्या सुमारास साहिल कादर यांच्या आमलेट पावच्या गाडीला अचानक आग लागल्याची घटना घडली. S I Shri Vijay Jadhav sir यांनी तात्काळ अग्निशमन दलाला माहिती दिल्यानंतर अग्निशमन अधिकारी श्री अक्षय घुगे यांच्या कुशल नेतृत्वाखाली ही आग यशस्वीरित्या विझवण्यात आली. त्वरित माहिती, त्वरित बचाव कार्य. गुरुवारी सायंकाळी सात वाजून चाळीस मिनिटांनी S I Shri Vijay Jadhav sir यांनी फायर कंट्रोल रूमला फोन करून घाट रोडवरील हुडको कॉलनीत एका खाद्यपदार्थांच्या गाडीला आमलेट पावची गाडी आग लागल्याची माहिती दिली. ही माहिती मिळताच अग्निशमन दलाचे पथक कोणतीही वेळ न दवडता तातडीने घटनास्थळी रवाना झाले. अग्निशमन अधिकारी श्री अक्षय घुगे सर यांनी घटनास्थळी उपस्थित कर्मचाऱ्यांचे मार्गदर्शन केले. कर्मचाऱ्यांनी त्वरित कार्यवाही करत आगीवर पाण्याचा मारा सुरू केला. ही आग झपाट्याने पसरण्यापूर्वीच अग्निशमन जवानांनी त्यावर पूर्णपणे नियंत्रण मिळवले आणि आग विझवली. आगीचे नेमके कारण स्पष्ट झाले नसले तरी शॉर्ट सर्किट किंवा गॅस सिलेंडर लिकेजमुळे आग लागल्याचा प्राथमिक अंदाज आहे. या तत्पर कारवाईमुळे आमलेट पावच्या गाडीचे पूर्ण नुकसान टळले आणि परिसरातील इतर दुकानांना किंवा मालमत्तेला आग लागण्याचा धोकाही वेळीच थांबला. कामगिरी बजावणारे कर्मचारी. या बचाव कार्यात अग्निशमन दलाचे खालील कर्मचारी सहभागी झाले होते. फायर वाहन चालक एक बापू ठाकूर, फायरमन एक रणजीत जाधव, दो विजय चौधरी, तीन सागर देशमुख. अग्निशमन दलाच्या कर्मचाऱ्यांनी दाखवलेल्या धाडसाचे आणि S I Shri Vijay Jadhav sir यांनी वेळेवर दिलेल्या माहितीमुळे एक संभाव्य मोठी दुर्घटना टळली. या कामगिरीबद्दल त्यांचे कौतुक होत आहे.